नमस्कार, मैं हूं पल्लवी। आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं। ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए। आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक।
विनोद घाटे यांना पोलीस महासंचालक पदक बहाल. पोलीस उपनिरीक्षक विनोद डॅनियल घाटे सध्या नेमणूक कुर्डुवाडी लोहमार्ग पोलीस ठाणे येथे असून यांना पोलीस दलातील त्यांचे उत्तम सेवेबद्दल माननीय पोलीस महासंचालक यांचे सन्मानचिन्ह व प्रशस्तीपत्रक देऊन आज 1 मे महाराष्ट्र दिन व कामगार दिनाचे औचित्य साधून माननीय पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते हे पदक व सन्मानपत्र देण्यात आले. विनोद घाटे यांनी पोलीस दलात आजपर्यंत सोलापूर तालुका police station, Barshi police station, Pandharpur police station तसेच पोलीस अधीक्षक कार्यालय सोलापूर येथे उत्कृष्टरित्या कामगिरी करून आपले कर्तव्य बजावले आहे. पोलीस उपनिरीक्षक घाटे यांना पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी व अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांचे मोलाचे मार्गदर्शन व सहकार्य मिळालेले आहे. तसेच पालकमंत्री जयकुमार गोरे, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद व पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी पोलीस उपनिरीक्षक विनोद घाटे यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या आहेत.
मी कुमार आशीर्वाद, जिल्हाधिकारी सोलापूर. आज उडान म्हणून एक उपक्रम आम्ही लॉन्च केला आहे. हा उपक्रम म्हणून प्रत्येक दिवशी सोलापूरचे 5 ते 7 हजार नागरिकांना AI बॉटतून कॉल जाईल आणि आपल्या शाळेबद्दल, प्राथमिक आरोग्य केंद्रबद्दल, पशुवैद्यकीय दवाखान्याबद्दल, राशन दुकानबद्दल जर काही तक्रार असेल तर आपण आवर्जून त्यांच्याशी शेअर करा. ते बॉटमध्ये जे बॉटतून जे कॉल येईल तिथे शेअर करा. ते सगळे आपले तक्रार आम्ही एक डॅशबोर्डवर नोंद करतो आणि त्यावर आम्ही कारवाई करणार. जर उदाहरणासाठी आपण सांगितलं की कुठल्या शाळेमध्ये टीचर येत नाही, तर आमच्याकडे तो डॅशबोर्डवर येईल आणि त्यानंतर आम्ही कारवाई करणार. सोलापूरचे सर्व नागरिकांना माझं आव्हान आहे की जेव्हा आपल्याकडे कॉल येईल, आपण त्यामध्ये आपले पूर्ण तक्रार नमूद करा, आम्हाला प्रतिसाद द्या. जर आपण आम्हाला प्रतिसाद दिला तर आपल्याकडे सर्व योजना आणि सर्व जे वेगवेगळे विभागची संस्था आहे त्याची सेवा आपल्यापर्यंत चांगल्या पद्धतीने आम्ही पोहोचू शकणार. खूप खूप धन्यवाद.